श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेचा दिवस हा अत्यंत खास दिवस मानला जातो. वर्षातून फक्त एकदा ही अक्षय तृतीया येत असते. या दिवशी माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते. देवदेवतांची पूजा करून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी जितका अक्षय तृतीयेचा दिवस महत्त्वाचा आहे तर तितकाच तो पितरांच्या पूजेसाठी सुद्धा महत्त्वाचा मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पितरांची व कराची पूजा कशी करावी, अक्षय तृतीयेला पितरांच्या पूजेबरोबर कराची सुद्धा पूजा जी आहे तर ती केली जाते, तर ही पूजा कशी करावी, ही पूजा कोणत्या व्यक्तीने करावी, या पूजेमध्ये नैवेद्य काय असावा, नैवेद्य दाखवताना कोणत्या चुका करू नयेत, त्याचप्रमाणे ही पूजा करताना आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, कोणत्या चुका आपल्याकडून होता कामा नयेत, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, स्नान वगैरे आटोपायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. यानंतर आपल्या पितरांसाठी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती, मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते हे पाणी ग्रहण करतात आणि तृप्त होतात आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. यानंतर आपल्याला उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे, सूर्यदेवांची पूजा करायची आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपली जी दररोजची देवपूजा आहे तर ती करायची आहे आणि या दिवशी खास करून माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू तर यांची जी मूर्ती आहे तर ती एकमेकांच्या जवळ ठेवून त्यांची एकत्रित पूजा करायची आहे. विष्णूंची मूर्ती नसेल तर त्याऐवजी बाळकृष्णांची मूर्ती माता लक्ष्मीच्या मूर्ती जवळ ठेवून आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यांना खास करून खिरीचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. माता लक्ष्मी आणि विष्णूंची विधिवत पूजा करायची, आपली दररोजची जी नित्यपूजा आहे तर ती करायची. आता हे सर्व जो व्यक्ती पितरांची पूजा करणार आहे तर त्याच व्यक्तीने करायचं आहे, म्हणजे घरातील कर्त्या पुरुषानेच या दिवशी देवपूजा करायची आहे. तसेच घरातील जी करती स्त्री आहे तर तिने तुळशीला पाणी घालायचं आहे आणि तुळशीची पूजा करायची आहे. आणि यानंतर पितराची आणि कराची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता ही पूजा कधी केली जाते तर 12च्या आतमध्ये, म्हणजे 11:30 ते 12, जास्तीत जास्त 12:30 वाजेपर्यंत, म्हणजे हा जो वेळ आहे तर याच वेळेमध्ये आपल्याला ही पितरांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. यासाठी काय करायचं आहे, आपण ही पूजा जी आहे तर ती आपल्या घराच्या दक्षिण भिंतीजवळ करू शकतो किंवा देवघराजवळ जरी केली तरीसुद्धा चालेल. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती पांढरे कापड आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तसेच आपण कराची पूजासुद्धा या दिवशी करत असतो आणि पितरांचे आपल्या फोटो जे आहेत म्हणजे मृत पावलेले जे पूर्वज आहेत तर त्यांचे जे फोटो आहेत तर ते सुद्धा आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचे असतात. त्यामुळे ते फोटो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि करा आपण जे आणतो, आता एक काही भागांमध्ये एक करा पूजन केलं जातं किंवा काही भागांमध्ये करा आणि कळशी, तर असं दोन करांची पूजा जी आहे तर ती केली जाते. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला हे करायचं आहे.
ती करा जी आहे तर ती आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ज्या पाटावरती पांढरं वस्त्र अंतरलेलं आहे तर त्यावरती आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या पूर्वजांचे जे फोटो आहेत तर ते फोटो ठेवायचे आहेत आणि आपल्याला एक मातीचा दिवा जो आहे तर तो सुद्धा लावून घ्यायचा आहे. मातीचा दिवा लावून घ्यायचा, त्या दिव्याची वात जी आहे तर ती दक्षिण दिशेला आपल्याला करायची आहे. त्यानंतर आता जे फोटो आहेत, आपल्या वडिलांचा फोटो असेल तर त्याला गोपीचंद, त्यावरती तीळ तांदूळ असं लावायचं आहे. अगोदर गोपीचंद लावायचं आणि त्यावरती तीळ तांदूळ चिकटवायचे. त्यानंतर आपल्या आईच्या फोटोला सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे गोपीचंद आणि त्यावरती तीळ तांदूळ लावायचे आहेत. जर आई जी आहे तर ती विधवा गेलेली असेल तर आपल्याला गोपीचंद लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर आई सवाष्ण गेलेली असेल तर हळदी कुंकू लावायचा आहे. हा एक फरक आहे की आपले वडील असताना आई गेली असेल म्हणजे सवाष्ण मरण आलेलं असेल तर त्या फोटोला हळदी कुंकू लावायचं, नाहीतर मग गोपीचंद लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या फोटोंना बुक्का गुलाल जे आहे तर ते व्हायचं आहे. म्हणजे वडिलांच्या फोटोला बुक्का गुलाल व्हायचं, आईच्या फोटोला जर ती सवाष्ण गेलेली असेल तर हळदी कुंकू आणि जर विधवा गेलेली असेल तर बुक्का आणि गुलाल जो आहे तर तो व्हायचा. त्यानंतर फुले व्हायची, त्यांच्या फोटोंना फुलांचे हार जे आहेत तर ते घालायचे, अगरबत्ती जी आहे तर ती आपल्याला लावायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने आईवडिलांच्या फोटोची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर कराची पूजा करायची आहे. आता जेव्हा आपण पितरांची पूजा करतो, फोटोची पूजा करतो, त्याला ज्या वेळेला आपण गोपीचंद लावतो किंवा हळदी कुंकू लावतो तर हे सर्व आपल्याला अंगठ्याजवळच्या पहिल्या बोटाने लावायचं आहे. देवाला आपण करंगळी शेजारच्या बोटाने लावतो, स्वतःला आपण मधल्या बोटाने लावतो आणि जेव्हा पितरांच्या फोटोला आपण हळदी कुंकू किंवा गोपीचंद गुलाल बुक्का लावतो तर त्यावेळेला अंगठ्या शेजारच्या बोटाने आपल्याला लावायची आहे. ही एक काळजी जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जो स्वच्छ करून करा घेतलेला आहे तर ह्याची पूजा आपल्याला करायची आहे. आपण जे पांढरे कापड अंतरलेलं आहे तर त्यावरती आपण अगोदर आईवडिलांच्या फोटोची पूजा केलेली आहे, दिवा लावलेला आहे. आता त्या फोटोच्या पुढेच आपल्याला काय करायचं आहे तर गहू जे आहेत तर ते ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्याला गव्हाची रास जी आहे तर ती करायची आहे. आता आपल्याला आईवडिलांच्या ऐवजी आजोआजोबांची जर पूजा करायची असेल म्हणजे आजी आजोबांची जर पूजा करायची असेल तरीसुद्धा आपण करू शकतो आणि अशाच प्रकारे आपल्याला तीसुद्धा पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता काही भागामध्ये 2 कर पूजले जातात तर काही भागामध्ये 1 कर जे आहे तर त्याची पूजा केली जाते. आता आपल्या पद्धतीनुसार आपल्याला 2 करा किंवा 1 करा जी आहे तर ती घ्यायची आहे. आता आपण जे गहू टाकलेले आहेत म्हणजे गव्हाची रास घातलेली आहे किंवा आपण त्याऐवजी केळीचं पान जे आहे तर ते सुद्धा वापरू शकतो. त्या केळीच्या पानावरती आपल्याला थोडेसे गहू जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि त्यावरती करा जी आहे तर ती ठेवायची आहे. आता ते करा जे आहे तर त्याला एक होल असते आणि त्यामध्ये आपल्याला गव्हाचं काड जे आहे तर ते घालायचे असते आणि तिथपर्यंत पाणी आपल्याला भरायचे असते. ते पाणी जे आहे तर त्या काडाच्या ठिकाणावरून म्हणजे ज्या ठिकाणी होल आहे तर त्या ठिकाणावरून थोडे थोडे खाली पडत असते. तर अशा प्रकारे आपल्याला करा जो आहे तर तो मांडायचा आहे आणि तो पाण्याने भरून आपल्याला मांडायचा आहे. आता या कराची आपल्याला पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. या कराला सुद्धा आपल्याला गोपीचंद लावायचा आहे. त्यावरती तांदूळ, तीळ जे आहेत तर ते आपल्याला चिकटवायचे आहेत. तीळ जे आहेत तर ते काळे तीळ आपल्याला वापरायचे आहेत. आणि यानंतर पुरणपोळीचा आपण जो नैवेद्य बनवलेला असतो तर तो नैवेद्य त्या कराच्या वरच्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे कराचं जे तोंड आहे तर त्यावरती आपल्याला तो नैवेद्य ठेवायचा असतो आणि त्यावरती आपल्याला एक आंबा जो आहे तर तो त्याचा थोडासा रस पिळायचा आणि तो आंबा ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे कराची पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. आणि कराची पूजा करताना सुद्धा अंगठ्याजवळच्या बोटानेच आपल्याला त्या कराला गोपीचंद जे आहे तर ते लावायचं आहे. अक्षय तृतीयेपासूनच आंबा खायला सुद्धा सुरुवात केली जाते आणि म्हणून आंबा जो आहे तर तो सुद्धा त्या नैवेद्यावरती ठेवला जातो. आता काही भागामध्ये आंबा जो आहे तर तो ठेवत नाहीत, फक्त पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तर तो ठेवतात. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला करायचा आहे. आणि आपल्याला अशा प्रकारे पितरांची म्हणजे आपल्या पूर्वजांच्या फोटोची आणि कराची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आता काही भागामध्ये करा आणि कळशीची पूजा केली जाते, काही भागामध्ये एका कराची किंवा काही भागांमध्ये दोन करा वापरल्या जातात. जरी आपल्याला मातीचा करा मिळाला नाही, कुंभाराकडून हा करा आपण आणत असतो, परंतु काही कारणाने तो मिळाला नाही तर तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या जो आहे तर तो सुद्धा आपण या पूजेमध्ये वापरू शकतो. पूजेमध्ये या तांदूळ आणि तीळ तर हे असायलाच हवेत, कारण या गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. तांदूळ आणि तिळाशिवाय पितरांची पूजा जी आहे तर ती अपूर्ण असते. नैवेद्य जो आहे तर तो पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. देवांना सुद्धा आपण पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवतो. आता जेव्हा आपण नैवेद्य दाखवणार आहोत पितरांचा तर त्यावेळेला हा नैवेद्य मांडताना आपल्याला पाण्याने गोल काढायचा आहे, त्यावरती हा नैवेद्य मांडायचा आहे. देवाचा नैवेद्य मांडताना आपण पाण्याने चौकोन काढतो आणि पितरांचा नैवेद्य मांडताना आपल्याला पाण्याचा गोल जो आहे तर तो करायचा आहे. ही सुद्धा एक काळजी जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. अशा प्रकारे कराची व पितरांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तर तो कावळ्यासाठी आपल्या घराच्या दारामध्ये किंवा छतावरती त्या पुरणपोळीचे तुकडे तुकडे करून एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. तसेच गाईला सुद्धा आपल्याला घास जो आहे तर तो द्यायचा आहे.
पितरांच्या फोटोला सुद्धा आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे आणि पितरांच्या फोटोसाठी जो नैवेद्य आहे तर तो सेपरेट, करावरती मांडला गेलेला नैवेद्य जो आहे तर तो सेपरेट. आता पितरांच्या फोटोला आपण जो नैवेद्य दाखवलेला आहे तर तो नैवेद्य ज्या व्यक्तीने पितरांची पूजा केलेली आहे तर त्याच व्यक्तीने खायचा आहे आणि करावरचा नैवेद्य दुसऱ्या दिवशी आपल्याला गायीला द्यायचा आहे. या दिवशी कावळ्याने नैवेद्य खाणे म्हणजे आपल्या पितरांनी नैवेद्य खाल्ला तर असे मानले जाते. तसेच या दिवशी 2 लोकसुद्धा जेवायला घातले जातात आणि हे लोक जेव्हा आपण जेवायला घालतो तर ज्यांना आईवडील नाहीत तर अशाच व्यक्तींना जेवायला घातले जाते. त्यांना आपण जो काही पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे तर तो जेवू घातला जातो. त्याचप्रमाणे आता हे जे आपण पूजेमध्ये साहित्य वापरलेलं आहे म्हणजे करा असेल तर त्याचं काय करायचं, कराखाली ठेवलेले गहू जे आहेत तर त्याचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला गहू जे आहेत तर ते पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. करा जी आहे तर ती पाखरांना पाणी पिण्यासाठी एखाद्या झाडाखाली आपल्याला ठेवायचं आहे. तसेच आपल्या पूर्वजांचे जे फोटो आहेत तर ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित एका बाजूला ठेवून द्यायचे आहेत. पितरांची पूजा होईपर्यंत उपवास जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. घरातील कर्त्या पुरुषाने म्हणजे जो व्यक्ती पितरांची पूजा करणार आहे तर त्याने हा उपवास करायचा आहे आणि पितरांची पूजा झाल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. त्याचप्रमाणे पितरांसाठीचा जो नैवेद्य आहे तर तो नैवेद्यसुद्धा ज्या व्यक्तीने पूजा केलेली आहे त्याच व्यक्तीने खायचा आहे. इतर व्यक्तीने चुकूनही हा नैवेद्य जो आहे तर तो खायचा नाही.